ना ना एकंदरीत आज प्रचाराचा शुभारंभ झाला आज मोठ्या संख्येने या ठिकाणी मतदार बंद असतील कारण एखादी उपस्थित होते काय सांगाल तुम्ही काय भाव आहे आज नागनाथ महाराजांच्या या पुण्यपावन नगरीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा परिषदचे सहा आणि पंचायत समिती बारा या नगरसेवकांच्या प्रचाराचा शुभारंभ या नगरीत झालेला आहे खर तर या मोहोळचा विकास या जिल्ह्याचा विकास हे स्वप्न मान्य देवभावचंय देव आहे या आजच्या या कार्यक्रमामध्ये अनेक पूर्ण संपूर्ण मोहळश तालुक्यातून अनेक मतदार कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते खर तर समोरची पार्टी विकासाचं न बोलता वेगवेगळ्या मुद्द्यावर अनेक विषय भरकटवतात परंतु एक भारतीय जनता पार्टी जे आपले चांगले सक्षम असे उमेदवार आपल्या समोर दिलेले आहेत या तालुक्याचा विकास करायचा असेल तर भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही कारण भारतीय जनता पार्टी अशी एकमेव पार्टी आहे जी विकासावर आणि फक्त या नेतृत्वाच्या ताकदीवरती आम्ही स्वप्न बघू शकतो विकास म्हणजे काय याचे जी जिवंत उदाहरण आपल्याला बघायचं असेल तर या तालुक्यामध्ये छोटी मोठी जसं पानंद्रस्त जे नव्याण्णव टक्के कामं होतच नव्हती परंतु त्या रस्त्याला आज नंबर देण्याचं काम या महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे जेणेकरून किमान दहा किलोमीटर अंतर जर आपण क्रॉस केला तर चांगले शिमेटचे रस्ते आपल्याला दिसून येतील रस्त्याचं एवढं मोठं जाळं त्या जिल्ह्यामध्ये पसरलंय तालुक्यात पसरलंय परंतु त्या रस्त्याला जॉईन करणारे दळव शेतकऱ्यांची साधनं आहेत ती पानंद रस्ते आहेत येणाऱ्या भविष्य काळामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला आपल्या पानंद रस्त्याचा नंबर पडल्यानं त्या रस्त्याला चांगले सिमेंट कॉन्क्रीट असेल मजबूतीकरण असेल अशी कामं भविष्यात होतील आणि चांगले धनवधनाची साधनं सुद्धा त्या माध्यमातून होतील कारण ही जिल्हा परिषद मध्ये छोटे मंत्रालय आहे या छोट्या मंत्रालयाच्या माध्यमातून या मोहोळचा चांगला विकास करणं हे ध्येय भारतीय जनता पार्टी असल्यामुळं आज प्रचंड संख्येमध्ये त्या ठिकाणी नगरीमध्ये आज आम्ही फोडून केलेली आहे एकंदर तुम्ही जिल्हाध्यक्ष म्हणून या ठिकाणी पाहता आपण महानगरपालिकेच्या अनुषंगाने भेटत नगरपालिकेमध्ये बहुसंख्या असं तुम्ही यश मिळवलेलं आहे काय एकंदर ह्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने काय चित्र असेल काय वाटतं राजकारणाची दशा दिशा बदललेली आहे आज तरुण पिढी जास्तीत जास्त मतदार आहेत त्यांना कळत की नक्कीच विकास म्हणजे काय किंवा नवीन नेतृत्वाला संधी दिल्यानंतर या शहराचा या महानगराचा काय विकास होऊ शकतो हे स्वप्न त्यांच्या मनात होत म्हणून सुरुवातीला आम्हालाही वाटत होतं की साठ पासष्ट जागा येतील परंतु तिथल्या मतदारांनी तिथल्या सुज्ञ नागरिकांनी आमच्या कार्यकर्त्यांच्या कष्टावर आम्ही जवळजवळ सत्याऐंशी एक हाती सत्ता भारतीय जनता पार्टीची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकशे दोन पैकी सत्याऐंशी नगरसेवक निवडणारी महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा रेशो निवडणुकीचा घेणारी ही सोलापूरची महापालिका आहे माजी आमदार राजन पाटील यांनी यांच्या सोबत आपण पार पुढे पाठीमागे फिरत अशी टीका संतोष पाटील यांनी केली गेली -के या जिल्ह्याचे नेते जयाभाऊनी या संपूर्ण टीमला संपूर्ण ताकद दिलेली आहे ती ताकद कुठली आहे तर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून शहराचा तालुक्याचा विकास या तालुक्याचा विकास कोण करू तर राजन मालिक आणि त्यांच्या सोबत असलेले माने साहेब त्यांचा एवढा निधी आहे पुढचे पाच वर्ष फक्त नारो फोडण्यात जाईल म्हणजे विकासाला ताकद द्यायचं काम जयमोहन केलंय मी या भारतीय जनता पार्टीचा जिल्हा अध्यक्ष आहे मला माहिती आहे विकास काय असू शकतो विकास कोणाच्या माध्यमातून होऊ शकतो चांगलं सक्षम नेतृत्व असेल तर या तालुक्याचा विकास होऊ शकते आणि ते सक्षम नेतृत्व त्यांना आम्ही ताकद देणारच त्यांच्या फिरत नाही एक लक्षात ठेवा भारतीय जनता पार्टी जो प्रचंड वाढतोय एकशे दोन नगरसेवकासाठी बाराशे जणांनी हार भरले होते या इथल्या मी मुलाखतीमध्ये मी स्वतः होतो सहा जिल्हा परिषद बारा पंचायत समिती पंचेचाळीस इच्छुक आणि जवळजवळ पंच्याहत्तर पंचाहत्तर मी त्याला इच्छुक जागा तर कमी आहेत नाराज तर होणार आहेत ते आमचेच आहेत आम्ही त्यांच्या शंभर टक्के रुसवा काढू त्यांना आमच्या सोबत घेऊ आमचेच कार्यकर्ते आहेत भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्याची पार्टी आहे कार्यकर्त्याच्या पाठीमागे उभारणं आमचं कर्तव्य आहे कार्यकर्ताच रुसू शकतो आणि कार्यकर्त्याची समजू की भारतीय जनता पार्टी काढू शकते हे कार्यकर्त्यांना माहिती आहे एक दोन दिवस रुसवा राहील आम्ही त्यांचा शंभर टक्के त्यांचा या भारतीय जनता पार्टीच्या या निवडणूक प्रक्रियेमध्ये त्याचा समावेश करून शंभर टक्के घेऊ नेतृत्व या महाराष्ट्राचं भाऊ जे महाराष्ट्राचे ग्राम विकास मंत्री आहेत आणि येणारी जिल्हा परिषद पंचायत समिती ते संपूर्ण ताकद त्यांच्या खात्यामध्ये आहे आणि नशेबान आपले ते पालकमंत्री आहेत म्हणजे सगळ्यात जास्त त्यांचा जीव आपल्या जिल्ह्यावरती असणार आहे म्हणून सगळ्यांना विनंती करतो फार सुंदर संधी आपल्याला आली आहे सुवर्ण योग आलेला आहे या तालुक्याचा विकास करायचा तर त्याच्यामध्ये आपण मतद्वानी रूपी सहभाग नोंदवावा आणि या तालुक्याला विकास रूपी तालुका करावा ही विनंती तुमच्या माध्यमातून मतदारला करतो धन्यवाद